नमस्कार मित्रांनो, आपण आज बोलणार आहे S S C G D दोन हजार पंचवीसच्या फायनल कटऑफ विषयी. मी फायनल कटऑफ विषयी तसं तर बोलणार नव्हतो, परंतु भरपूर मित्र हे मला कमेंटमध्ये विचारत होते की sir S S C G D दोन हजार पंचवीसचा फायनल कटऑफ काय राहू शकतो, त्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे फायनल कटऑफ विषयी कोणी एक्झॅक्टली अंदाज नाही लावू शकत की फायनल कटऑफ किती लागेल, परंतु काही मागलच्या लागलेल्या मेरिटनुसार व काही डाटा अनालिसिसनुसार माणूस हे अंदाजा लावू शकतो की इतका इतकाच मार्क्स इतकेच मार्क्स वाढू शकतात, याच्यावरती वाढू शकत नाही. त्यासाठी काही गोष्टी कारणीभूत असतात, त्याविषयी मी थोडं तुम्हाला सांगेल. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर माझ्याविषयी सांगायचं झालं तर मी S S C G D दोन हजार एकवीसमध्ये भरती झालो व आता एस एस बी या पोस्टवर कार्यरत आहे. माझे तुम्ही मागाचे व्हिडिओही बघू शकता, ज्यामध्ये मी माझ्या एस एस सी जी डीचा संपूर्ण प्रवास टाकलेला आहे एक व्हिडिओ, व त्यानंतर तुमचं मेडिकल कसं होतं, फिजिकल कसं होतं याच्याविषयी संपूर्ण व्हिडिओ बनवले आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते बघू शकता. व तुम्हाला एस एस सी जी डीच्या फायनल कटऑफविषयी डाटा लागत असेल तर मी तो माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Swapn Vardich हे माझ्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्च करून तो डाटा बघू शकता. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर फायनल कटऑफ हा भरपूर गोष्टीवर डिपेंड करतो. तसं तर तुम्हाला एक मार्क किंवा दोन मार्क्सही जास्त असेल तर तुम्ही एस एस सी जी डीचं फिजिकल देऊन या व एस एस सी जी डीचं फिजिकल दिल्यानंतर तुम्हाला जो एक्सपिरियन्स राहील तो तुम्हाला पुढच्या भरतीमध्ये कामी येईल. जसं की भरपूर मुलं आता हे नवीन आहे व ते पहिल्यांदाच मेडिकल देण्यासाठी जाणार आहे व फिजिकलही पहिल्यांदाच देणार आहे, तर त्यांच्यासाठी नेक्स्ट भरतीमध्ये खूप कामी येतात. मित्रांनो, जे मुलं आता भरती होतात ते शंभर टक्के पहिले कुठे ना कुठे खटलेले आहे किंवा काही मुलं फ्रेशही भरती होतात, आपण ते म्हणत नाही, परंतु भरपूर मुलं हे अनुभव घेऊन आलेले आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच आहे, तर तुम्ही त्यानंतर चांगला अभ्यास करून किंवा चांगली माहिती काढून त्यानंतर भरती होसाल. मित्रांनो, म्हणतात ना की तुम्ही मेहनत करा, एक ना एक दिवस तुमचा येईल. आता राहिला विषय की तुमच्या तुम्हाला मार्क्स किती प्लस आहे, तर हे भरपूर गोष्टीवर डिपेंड करतं. जसं की सर्वात पहिली गोष्ट डिपेंड करते की तुमचे पेपर किती हार्ड होते. आणि जसं की मित्रांनो, पेपरचा हा सत्तर टक्के भाग, साठ टक्के भाग हा सोपा असतो व वरचा जो चाळीस टक्के भाग आहे हा हार्ड असतो. त्यामुळे काय होतं की साठ टक्के मार्क्स हे कोणी पण घेऊन येतं. जसे की तुमची आता जनरलची कट ऑफ एक्क्याण्णव मार्क्स लागलेली आहे, तर मित्रांनो जसं जसं एक्क्याण्णवच्या पुढे जाईल तसे एका एका मार्क्समध्ये खूप मुलांचा डिफरन्स वाढत जातो. जसं की शंभरपैकी साठ मार्क्स तर कोणी पण घेऊन जाईल, परंतु जेव्हा साठच्या पुढे येणार आहे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, तेव्हा खरी खरा अभ्यास करतो किंवा खरी मेहनत करते मुलाची काय येतं. त्यामुळे मित्रांनो की आता सध्या एक्क्याण्णव मार्क्सवर मेरिट लागलेली आहे, जसं ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव मार्क्सच्या वर वर पुढे पुढे वाढत जाईल तसे तसे मुला मुलं ही खूप गुच्छामध्ये असेल, म्हणजे एका मार्क्सना खूप सारे मुलं कटून जाईल, ब्याण्णव झाले या त्र्याण्णव झाले तर तर त्यावर एक डिपेंड करते तुमची कट ऑफ. त्यानंतर दुसरी कट ऑफ डिपेंड करते की फिजिकल. जसं की भरपूर सारे हुशार मुलं असे की ते मार्क्स तर घेऊ शकतात, परंतु फिजिकल योग्य प्रकारे देऊ शकत नाही किंवा ते इतकं पळू शकत नाही पाच किलोमीटर. त्यानंतर त्याच्यानंतर येतं तुमचं मेडिकल. मेडिकल तर मेडिकलमध्ये भरपूर सारे मुलं असे आहे की त्यांनी मार्क्स भरपूर सारे घेतलेले आहे, परंतु ते मेडिकलमध्ये फेल होण्याचे जास्त चान्सेस आहे, कारण की त्यांना काही ना काही मेजर पॉईंट आहे. तर मित्रांनो, या गोष्टीवर तुमचं तुमची जी फायनल मेरिट आहे ते डिपेंड करते. जसं की एखाद्या वेळेस असं पण होऊ शकतं की जास्तीत जास्त मार्क्स घेणारे मुलं हे मेडिकल व फिजिकलमध्ये कटून गेले तर कमी मार्क्सवाल्याचा पण चान्स बनू शकतो. जितकेही मुलं तो लोक तुम्हाला यूट्यूब किंवा कुठेही सांगत आहे की तुमचा फायनल कट ऑफ इतका जाणार तितका जाणार, त्याच्यावर तुम्ही भरोसा करू नका. फायनल कट ऑफ हे एक्झॅक्टली कोणीही सांगू शकत नाही, फक्त एक अंदाजा सांगतो. तर त्यासाठी फक्त एक अंदाजाने तुम्ही ठरू श-, अंदाजानेच ठरू शकता की फायनल कट ऑफ इतका जाऊ शकतो. जसं की भरपूर चॅनल आहे त्यांनी गुगल फॉर्म, मी गुगल फॉर्म टाकला होता मागे, तुम्ही बघितला असेल, व पोलही टाकला होता की तुम्हाला किती मार्क्स आहे. तर मित्रांनो, गुगल फॉर्मच्या डाट्यावरून हे माणूस फक्त हे ओळखू शकतं की किती मुलांना किती मार्क्स आहे किंवा किती किती रेंजमध्ये मार्क्स आहे, पण हे नाही ओळखू शकत कोण फिजिकलमध्ये व मेडिकलमध्ये नापास होणार आहे किंवा अनफिट होणार आहे व बाहेर होऊन जाणार आहे भरती प्रक्रियेतून. त्यामुळे मित्रांनो कधी कधी असं पण होऊ शकतं की तुम्हाला जो फायनल मेरिटमध्ये जो डाटा, फायनल मेरिटमध्ये जो कट ऑफचा अंतर आहे ते खूप कमी बघायला मिळेल व एखाद्या वेळेस असं पण होऊ शकतं की अंतर खूप जादा बघायला मिळेल. तर मित्रांनो, माझं तर पर्सनल मत आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझ्या टायमाला तर लगभग पंचवीस मार्क्सची कट ऑफ वाढली होती. द-, आमच्या वेळेस दोन कट ऑफ लागत होत्या, मेडिकलला वेगळी लागत होती आणि फिजिकलला वेगळी लागत होती आणि त्यानंतर मेडिकलला सुद्धा एक कट ऑफ लागत होती. परंतु आता एकच कट ऑफ लागते तुम्हाला, तुमचं फिजिकल आणि मेडिकल एकट्ठी होतं आणि त्यानंतर तुमची final cut final cut off लागते. तर माझं तर मत आहे की मित्रांनो, तुम्हाला जर आता जी कट ऑफ लागलेली आहे त्यापेक्षा पंधरा ते सतरा मार्क्स प्लस असेल, कोणतीही कास्ट असू द्या व तुम्ही पंधरा ते सतरा मार्क्स जर जास्त असेल तर तुम्ही शंभर टक्के तुमचे चान्सेस आहे नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्ही भरती होसाल. आणि मित्रांनो, ज्यांना कमी मार्क्स आहे असं समजू नका मी सांगितलं म्हणून काही झालं, असं पण होऊ शकतं की कमी मार्क्सवर कट ऑफ येऊ शकते. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.